सासरहून धर्मांतरण करण्याच्या सततच्या त्रासाला कंटाळून विवाहितेची आत्महत्या. सांगली शहरातील यशवंत नगर येथे राहणाऱ्या ऋतुजा सुकुमार राजगे वय सत्तावीस, एम एस सी झालेल्या उच्च शिक्षित महिलेने सासरच्या सततच्या होणाऱ्या धर्मांतरण करण्यासाठी त्रासाला व जाचाला कंटाळून दिनांक सहा जून रोजी गळफास लावून आत्महत्या केली आहे. ऋतुजा ही आत्महत्येच्या वेळी सात महिन्यांची गरोदर होती. दोन हजार एकवीसमध्ये सुकुमार राजगे व ऋतुजा यांचा विवाह झाला होता. पण विवाहानंतर काही दिवसातच राजगे कुटुंब ख्रिश्चन आहे हे ऋतुजा व माहेरच्या मंडळींच्या लक्षात आले. तरीही ऋतुजा या गोष्टीकडे दुर्लक्ष करून आपला संसार करीत होते. पण नवरा सुकुमार राजगे, सासरा सुरेश राजगे व सासू अलका राजगे यांनी ऋतुजा हिला एका विशिष्ट धर्माचा स्वीकार कर, तुझ्या देवांना नमस्कार करणे बंद कर, आमच्याबरोबर चर्चला चल असं म्हणून तिला त्रास द्यायला सुरुवात केली. चर्चमधील पास्टरनीही तुमची सून हिंदू धर्माचे पालन करते, पूजा करते, त्यामुळेच तुम्हाला अडचणी येत आहेत असं सांगत होते. ऋतुजाने आपल्या आईवडिलांना तिला होत असलेल्या या जबरदस्तीच्या धर्मांतराबद्दल सांगितले होते. त्यांनी अनेकदा येऊन सासू व सासरे, पती यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला होता. पण सासू अलका राजगे व सासरे सुरेश राजगे हे आमच्या ख्रिश्चन धर्माचे पालन करावे असा तगादा लावला होता. यात सगळ्याच त्रासाला कंटाळून ऋतुजा हिने आपल्या सात महिन्याच्या गरोदरपणात आत्महत्या केली आहे. एका उच्च शिक्षित एम एस सी झालेल्या सुशिक्षित घरातील ऋतुजाने सात महिन्याची गरोदर असताना आत्महत्येचे पाऊल उचललं. यावरूनच लक्षात येते की ऋतुजा हिला धर्मांतरण करण्यासाठी किती मोठा त्रास होता व किती मोठा दबाव निर्माण करण्यात आला होता. ऋतुजाच्या आईवडिलांनी Kupwad M I D C police station Sangli येथे तक्रार दिली आहे व सर्व आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी असे सांगितले आहे, जेणेकरून माझ्या मुलीच्या बाबतीत जे झालं ते इतर कोणाच्याही बाबतीत होऊ नये. सदरचा गुन्हा कुपवाड पोलीस स्टेशन सांगली येथे नोंद झाला आहे. Artha Rajya News Marathi जगन्नाथ सकट.
मी डॉक्टर चंद्रकांत लक्ष्मण पाटील, राहणार गुंडेवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. परवा माझ्या मुलगीने आत्महत्या केली. माझ्या मुलगीचे नाव ऋतुजा सुकुमार राजगे. तिला सांगली येथे तिला हिंदू विवाह पद्धतीनं मी लग्न लावून दिलेले होते. तरी लग्न झाल्यापासून तिचा हॅरेसमेंट, मानसिक त्रास, आर्थिक छळ तिचा केला जात होता. पहिले एक दोन एक दीड वर्षे त्या घराण्याबद्दल मला मुलगीनं काही बोलली नव्हती, पण नंतर बोलली की ते घर ख्रिश्चनाच्या प्रवृत्तीचे, ख्रिश्चनाच्या रीतिरिवाजाप्रमाणे ते आहेत आणि ते मला फोर्स करतात की धर्म स्वीकार, आमच्या फादर पद्ध फादर सांगतो आहे त्या पद्धतीनं तू सर्व आचरण कर. तर ही घटना आम्हाला लग्न झाल्यानंतर कळली की हे ख्रिश्चनाचे हे करतात, आचरण करतात. त्याच्यानंतर एकदा बोलवून घेऊन त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला की आम्ही हिंदू धनगर असल्यामुळे आम्हाला तो प्रसार करायचा नाही माझ्या मुलगीला किंवा माझ्या मुलगीवर त्याच्याबद्दल बायडिंग करू नका असं त्यांना सांगितलं. तरी पण त्यांनी वरचेवर त्यांनी हॅरॅसमेंट करायचं काही बंद केलं नाही आणि आम्हाला म्हणतात की आमच्या धर्मामध्ये कन्वर्ट हो असे आमच्या मुलगीला त्यांनी वारंवार प्रेशर दिला व त्रास दिला. त्या त्रासाला कंटाळून तिने परवा सहा सहा दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या घरी कुपवाड, यशवंतनगर कुपवाड येथे तिनं आत्महत्या केली. पंख्याला गळफास लावून आत्महत्या केली. आणि त्यांनी त्यावेळेला माझी मुलगी सात महिन्याची गरोदर होती, तरी ते तिच्यावर फार मोठा अन्याय झाला तो. आणि त्यामुळं हॅरॅसमेंटमुळे यांचे धर्म धर्माच्या नावाखाली तिचा छळ करून बळी घेतला यांनी. असं महाराष्ट्रातल्या भारत देशामध्ये हे ख्रिश्चन मिशनरींचं हे धर्मांतर जे आहे ह्याच्यावर कोणाचाही बळी जाऊ नये, त्यासाठी यांच्यावर कठोरात कठोर शिक्षा होऊन माझ्या मुलगीला व होणाऱ्या बाळाला न्याय मिळावा ही माझी इच्छा आहे आणि कठोरात कठोर त्यांना शिक्षा झाली पाहिजे ही माझी हे आहे. आणि मी तशी तक्रार Kupwad M I D C येथे दाखल केलेली आहे आणि योग्य तो न्याय मिळेल आणि सर्व समाजाने याची जागरूकतेने याच्यावर उठाव करावा ही माझी नम्र विनंती आहे.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.